रुद्र अजूनही खिडकीजवळ उभा, विचारात हरवलेला. दार हलके ठकठक होते. टक टक. रुद्र काही बोलत नाही. दार हळूच उघडतं. वाणी आत येते. तिच्या हातात एक कप कॉफी होती. चेहऱ्यावर शांत, मऊ स्मितहास्य. ती हळूच त्याच्याजवळ येते. वाणी हळूच, हॅपी बर्थडे रुद्र. रुद्र तिच्याकडे पाहतो आश्चर्याने, पण नजर मऊ होती. रुद्र हळूच, मी वाढदिवस साजरा करत नाही. वाणी हलकंसं मान हलवते. वाणी, माहीत आहे. म्हणूनच काही खास नाही केलं, फक्त कॉफी आणली. ती कप त्याच्या हातात देते. क्षणभर दोघे शांत होतात. वाणी हळूच मनापासून, आज तुम्ही एकटे नाही. रुद्रच्या डोळ्यांत हलकी वेदना चमकते. तो खिडकीकडून नजर हटवतो. रुद्र खूप हळू, आज आई खूप आठवते. वाणी काही बोलत नाही. ती फक्त त्याच्याजवळ उभी राहते. हलकासा वारा, पडदा हलतो. रूम शांत होतं. काही सेकंदांनी रुद्र हलकेच तिच्याकडे पाहतो. रुद्र मऊ आवाजात, thank you वाणी. वाणी हलकंसं स्मित हास्य करते. वाणी, आज काम कमी करा, थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. रुद्र काही बोलत नाही, पण पहिल्यांदाच त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती. शांतता दिसते. दोघे खिडकीजवळ शांत उभे. काही शब्द नाही, पण साथ होती. रूममध्ये शांत. कॉफी संपलेली, शब्दही संपलेले. रुद्र घड्याळ घालतो, फोन उचलतो. एक सेकंद वाणीकडे पाहतो, पण काही न बोलता वळतो. वाणी हळूच, नाश्ता तयार आहे. रुद्र थांबत नाही. रुद्र शांत, थोडा दूर, लेट होतोय, मी नंतर खाईन. आणि दार बंद होतं. वाणी तिथेच उभी. तिच्या मनात हलकं दुःख. वाणी मनात, आजही स्वतःला एकटं ठेवतोय. ती हळूच खाली जाते. टेबलवर अनटचेड नाश्ता. ती प्लेटकडे पाहते आणि अचानक तिच्या डोळ्यात एक ठाम चमक येते. वाणी मनातच, ती आज ऑफिसला जात नाही. आज त्याला एकटं राहू देणार नाही. दुपारी टेरेसवर मोकळं आकाश, हलका वारा. वाणी एकटी पण बिझी. टेरेसवर फेरी लाईट्स लावत होती. व्हाईट आणि ब्ल्यू बलून्स, एक छोटा टेबल. ती हळूच बॅनर लावते, हॅपी बर्थडे रुद्र. तिच्या हातावर टेप चिटकलेली, केस सैल झालेले, पण चेहऱ्यावर एक प्रेमळ समाधान.
ती कॅन्डल्स ठेवते. छोटासा केक बॉक्समध्ये लपवते. वाणी हळूच स्वतःशीच, मोठं काही नाही, पण आज तो हसला तरी पुरेसे आहे. हलका वारा, लाईट्स हलके हलतात. सूर्य मावळतीकडे झुकतो. सरप्राईज तयार होतं. संध्याकाळी टेरेस. सूर्य हळूहळू मावळत होता. आकाश हलकं केशरी, वाऱ्याची गार झुळूक. टेरेस पूर्ण सजलेली. फेरी लाईट्स हलक्या चमकत होत्या. व्हाईट आणि ब्ल्यू बलून्स वाऱ्याने हलके हलत होते. टेबलवर छोटासा केक, कॅन्डल्स आणि मध्ये हॅपी बर्थडे रुद्र बॅनर. वाणी शेवटचा रिबन नीट करते. एक पाऊल मागे येते. संपूर्ण डेकोरेशन पाहते. तिच्या चेहऱ्यावर थकवा, पण समाधान. वाणी हळूच स्वतःशीच, बस, आता परफेक्ट आहे. ती एक खोल श्वास घेते आणि खाली जायला वळते. खिडकीतून येणारं संध्याकाळचं मऊ प्रकाश. रूममध्ये शांत वातावरण. वाणी कपाट उघडते आणि एक साडी बाहेर काढते. सॉफ्ट स्काय ब्ल्यू साडी, हलका सिल्वर बॉर्डर. साधी पण खूप सुंदर. ती साडी अलगद नेसते. पल्लू नीट खांद्यावर ठेवते. आरशासमोर उभी. केस हलके सैल. लहानशी बिंदी लावते. हलकासा काजळ, ओठांवर सौम्य गुलाबी रंग. ना हेवी मेकअप, ना शो, फक्त साधेपणातील सुंदरता. ती स्वतःकडे आरशात पाहते. क्षणभर थोडी नर्वस होते. वाणी मनात, त्याला आवडेल ना? ती हलकंसं स्मित करते आणि एक छोटासा गिफ्ट बॉक्स हातात घेते. हृदयाचा ठोका थोडा वाढलेला. डोळ्यांत आशा. आज फक्त एकच इच्छा, रुद्र हसावा. रात्र टेरेसवर. फेरी लाईट्स अजून हलक्या चमकत होत्या. केक तसाच ठेवलेला. कॅन्डल्स न पेटवलेल्या. वारा थोडा थंड झाला होता. वाणी एकटीच, डोळे वारंवार जिन्याकडे. फोन हातात, पण स्क्रीन बंद. रात्रीचे 11 वाजले होते. रुद्र अजून आला नव्हता. ती 7 वाजल्यापासून वाट पाहत होती. साडीचा पल्लू हलक्या हाताने पकडलेला. डोळ्यांत थोडी चिंता, थोडी आशा. वाणी मनात, इतका उशीर? कामात अडकला असेल का? वेळ 11:30. अचानक खाली गेट उघडण्याचा आवाज आला आणि कार थांबण्याचा हलका साऊंड येतो. वाणीचे डोळे चमकतात. वाणी हळूच, रुद्र. ती एक सेकंदही न थांबता साडी सावरत धावत खाली जाते. हॉलमध्ये दाराजवळ. दार उघडतं. रुद्र आत येतो, थकलेला, टाय सैल, चेहरा शांत पण जड. तो काही समजायच्या आत वाणी त्याचा हात पकडते. रुद्र हलकासा चकित होऊन. रुद्र, वाणी? पण वाणी काही बोलत नाही. फक्त त्याचा हात घट्ट पकडून ती त्याला जिन्याकडे घेऊन जाते. रुद्र तिच्याकडे पाहत शांतपणे तिच्या मागे चालत येतो. टेरेसवर. पुढच्या क्षणी दरवाजा उघडतो आणि पूर्ण टेरेस लाईट्सनी उजळलेली. फेरी लाईट्स, बलून्स, मधोमध छोटासा केक आणि बॅनर, हॅपी बर्थडे रुद्र. वारा हलका, लाईट चमकत, क्षण पूर्ण शांत. रुद्र थांबतो. त्याच्या डोळ्यात आश्चर्य. पहिल्यांदाच पूर्ण. तो हळूच वाणीकडे पाहतो. वाणी थोडी नर्वस, पण डोळ्यात फक्त प्रेम. वाणी हळूच, मोठं काही नाही, पण आज तुम्ही एकटे नाही. क्षणभर रुद्र काही बोलत नाही. रुद्र समोर उभा. डोळे त्या बॅनरवर, केकवर, लाईट्सवर. क्षणभर काहीच हालचाल नाही. मग त्याचा चेहरा हळूहळू बदलतो. वारा थंड, फेरी लाईट्स हलक्या चमकत. क्षणभर आधीचं शांत सौंदर्य आता ताणाने भरलेलं. रुद्रचा श्वास जड होतो. डोळे लाल, मुठी घट्ट आवळलेली. रुद्र रागात, मोठ्या आवाजात, वाणी, तुला एकदा सांगितले होतं ना, मी माझा वाढदिवस साजरा करत नाही. वाणी घाबरते. डोळ्यात पाणी. वाणी हळू, तुटलेल्या आवाजात, मी फक्त तुम्हाला एकटं वाटू नये म्हणून. रुद्र अचानक पुढे येतो. रागाने टेबल बाजूला ढकलतो. केक हलतो. कॅन्डल्स खाली पडते. तो बॅनर कडे पाहतो आणि रागात तो फाडून टाकतो. बलून एक एक करून फुटतात. लाईट्स हलतात, काही खाली पडतात. क्षणात संपूर्ण डेकोरेशन अस्ताव्यस्त होतो. वाणी थिजलेली. तिच्या डोळ्यांसमोर तिचं सगळं प्रयत्न तुटतात. रुद्र तुटलेल्या रागात, आजचा दिवस सेलिब्रेशनचा नाहीये. आज मी सगळं गमावलं होतं. त्याचा आवाज तुटतो, पण राग अजूनही जिवंत होता. रुद्र दुखावलेला, कठोर, तू का समजत नाहीस मला? का?
वाणीच्या गालावरून अश्रू वाहतात. वाणी हळूच, वेदनेत, मी फक्त तुमच्यासोबत उभं राहायचं होतं. वारा जोरात सुटतो. फाटलेला बॅनर, विखुरलेले बलून्स आणि दोन जखमी मनं. रुद्र श्वास घेत मागे वळतो. डोळे बंद, जणू स्वतःशीच लढतोय. वाणी तिथेच उभी, डोळ्यात पाणी, हात थरथरत. तिने तयार केलेलं सरप्राईज तुटलेलं होतं. पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.